मुंबई आणि उपनगरात दहीहंडी म्हटलं की उत्साह, स्पर्धा आणि जल्लोषाचं अनोखं मिश्रण अनुभवायला मिळतं. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी हा पारंपरिक सण साजरा केला जातो. यंदा सोळा ऑगस्ट रोजी संपूर्ण मुंबई आणि उपनगरांत उंचच उंच दहीहंड्या लावल्या जात आहेत. गो गो गोविंदा गोविंदा आला रे आला, यशोदेच्या तान्हा बाळा असं जयघोष करत संपूर्ण मुंबईसह ठाणे, नवी मुंबईमध्ये काने घुमताना दिसत आहे. हजारो प्रेक्षक आणि शेकडो गोविंदा पथकांच्या उपस्थितीत हा उत्सव रंगताना दिसत आहे. तर मुंबईतील पहिली महिला गोविंदा पथक दहीहंडी फोडणारी आयडियल बुक डेपो येथील दहीहंडी. त्यांची दहीहंडी ही विशेष मानाची ठरते, कारण या दहीहंडीमध्ये महिला, पुरुष, कलाकार, लहान गोविंदा असे सगळेच पाहायला मिळतात. यंदाचे पुरुष दहीहंडीचे हे एक्कावन्नावे वर्ष असून महिला दहीहंडीचे बत्तीसावे वर्ष, तर सेलिब्रिटी दहीहंडीचे तेविसावे वर्ष आणि देखावा सादरीकरण दहीहंडीचे हे चौथे वर्ष आहे. यंदा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि आयडियल बुक कंपनी दादर यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच श्री साई दत्त मित्रमंडळ आणि बाबूशेठ पवार व मित्रमंडळ यांच्या सहकार्याने दादर येथे आयडियल बुक डेपो दहीहंडी आयोजित करण्यात आली होती. या दहीहंडी उत्सवाला दरवर्षी महिला दहीहंडी, अंध व्यक्तींची दहीहंडी, दिव्यांगांची दहीहंडी उत्साहात साजरी होताना पाहायला मिळते. तर ह्या वर्षी शिवसागर गोविंदा पथकाकडून मानवी मनोरा रचनेत विविध संकल्पनांवर आधारित देखाव्याचे सादरीकरण करण्यात आले. तीन थर रचून चौथ्या थरावर छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास मांडण्यात आला, ज्याला प्रेक्षकांकडून भरघोस असा प्रतिसाद देखील मिळाला. या देखाव्याचे सादरीकरण तेजस्विनी महिला गोविंदा पथक यांनी दहीहंडी फोडल्यानंतर सुरू करण्यात आले. या सादरीकरणातून महाराजांच्या शौर्याचा इतिहास सामाजिक स्तरावर मांडण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण सोबतच सेलिब्रिटी दहीहंडी म्हणून देखील ही दहीहंडी प्रसिद्ध आहे. दरवर्षी दहीहंडीला मोठ्या संख्येने हिंदी व मराठी सिनेसृष्टीमधील कलाकार येथे उपस्थित असतात. त्याचप्रमाणे यंदाही अनेक सेलिब्रिटीजची या हंडीला उपस्थिती लाभली. दशावतार हा कोकणातील लोकनाट्य प्रकारावर आधारित असणाऱ्या चित्रपटातील अभिनेता अभिनय बेर्डे, सिद्धार्थ मेनन आणि प्रियदर्शनी इंदलकर या दहीहंडीला उपस्थित होते. तर अभिनेता सिद्धार्थ मेनन याच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. शिवाय या कलाकारांनी बालगोपाळांसोबत औशीचा घो या गाण्यावर हुकस्टेप करत सहभाग दर्शवला. टाइम महाराष्ट्रसह पत्रकार धनश्री पाठारे.